मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता इकडे आपली ही काव्या शुद्धीवर आल्यामुळे इकडे पार्थ आणि वसुआत्या दोघेही या काव्याला घेऊन इकडे घरी आलेली असतात. आणि त्याच वेळेस आता जेव्हा काव्या ही पार्थबरोबर घरी येते तेव्हा काव्य ही आता पार्थच्या घरामध्ये घराच्या बाहेर बघतच असते. कारण मित्रांनो, जे काही हे पार्थचं घर असतं ते आपल्या ह्या जीवाचं सुद्धा घर असतं. कारण आता जीवावर इतकं काही प्रेम ह्या आपल्या काव्याचं असल्यामुळे आज आपण ह्या पार्थबरोबर जे काही लग्न केलेलं आहे त्यामुळे आज आपण जीवाच्या प्रेमाला मुकलो आहे. इथून पुढे आता जो काही पार्थ असतो तो सुद्धा ह्या आपल्या काव्याला बोललेला असतो की आजपासून तू मेलीस मला, कारण तू माझ्या भावाची बायको झालेली आहे, माझी वहिनी झालेली आहे, माझ्या पार्थदादाशी तू लग्न केलेलं आहे, त्यामुळे आता तू माझ्या जर प्रेमाला किंमतच दिलेली नाही आहे, तू जर सर्वांसमोर सांगितलं असतं की माझं आणि जीवाचं एकमेकांवर प्रेम आहे, तू जर आपल्या नात्याचा जो काही खुलासा आहे तो जर सर्वांसमोर केलाच नाही तर कसं तू सर्वांना सांगशील की माझं जीवावर खूप प्रेम आहे, हे जर तू असं सर्वांना सांगितलं असतं तर तुझं पार्थबरोबर लग्न झालं नसतं. असं पण इकडे आता जीवा ह्या काव्याला बोललेला असतो ते सर्व क्षण आता ह्या काव्याच्या डोळ्यासमोरून जात नसतात. काव्य ही खूप टेन्शनमध्ये आलेली असते, कारण माझ्या मनामध्ये जे नव्हतं ते जर आज होऊन बसलं तर जगण्याला काय अर्थ आहे. ज्या जीवाबरोबर मी अगदी काही पुढची जी काही लग्नानंतरची स्वप्न बघितली होती ती स्वप्नच जर माझी पूर्ण होऊ शकलं नाही तर काय उपयोग आहे. आणि हे फक्त कुणामुळे झालं तर त्या गावकऱ्यांमुळे झालं. थोड्या वेळ जर थांबली असते, ताईची वाट बघितली असती तर जीवा आलाच होता ना ताईला घेऊन. असं सर्व काही आता ह्या काव्याच्या समोर सर्व काही क्षण दिसत असतात. परंतु मित्रांनो, वेळ निघून गेलेली असते आणि पार्थ आणि या आपल्या काव्याचं लग्न झालेलं असतं. इकडे सुद्धा आता ज्यावेळेस ही काव्य आणि जीवा दोघेही इकडे हॉस्पिटलला गेलेले असतात, त्याचबरोबर आता ह्या आपल्या जीवाचा आणि नंदिनीचा लग्न सोहळा पार पडलेला असतो. कारण आज खचून गेलेल्या नंदिनीला आपण तरी साथ द्यायला हवी असा जीवाने विचार केलेला असतो. आणि जर काव्यानेच आपल्या प्रेमाचा विचार केला नाही तर आपण सुद्धा कशाला काव्याच्या प्रेमाचा विचार करायचा. त्यामुळे आता ह्या जीवाने सुद्धा नंदिनीच्या डोक्यावर हात ठेवून सर्वांना शपथ घेऊन सांगितलेलं असतं की मी ह्या नंदिनीशी लग्न करायला तयार आहे. आणि अखेर आता जीवा लग्नाला तयार झाल्यामुळे इकडे ह्या नंदिनीचा आणि या आपल्या जीवाचा लग्न सोहळा पार पडलेला असतो. जे काही लग्नाचे विधी असतात ते सर्व पार पडलेले असतात. या जीवाने आपल्या नंदिनीच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलेलं असतं, तिच्या भांगेत कुंकू भरलेलं असतं. आणि आता हे सर्व जेव्हा पार पडलं जातं त्यावेळेस आता जीवा आणि नंदिनीसुद्धा इकडे ह्या गावाकडे निघालेले असतात. आणि वराडी मंडळीसुद्धा सर्वजण खूपच खुश झालेली असतात. कारण आता इकडे ह्या यशवंतरावांनी इकडे ह्या काव्य आणि ह्या पार्थचा जो काही विवाह आहे तो पार पडलेला असतो. इकडे नंदिनी आणि जीवाचा सुद्धा जो काही लग्न सोहळा आहे तो पार पडलेला असतो. त्यामुळे आता काही जरी झालं तरी हे गावकरी खूपच खुश असतात. आणि इकडे जी काही आपली काव्या असते ती खूपच नाराज असते. नंदिनी सुद्धा आता थोडीशी नाराजच असते, कारण नंदिनीला सुद्धा पार्थशी लग्न करण्याची खूप इच्छा असते. आणि अखेर आता हे सर्व झाल्यामुळे नंदिनी सुद्धा नाराज असते. आणि ज्यावेळेस इकडे आता काव्या पार्थ घरी येतात, वसू आत्या तर त्यांच्याबरोबरच असते. वसू जेव्हा पार्थ आणि काव्याला घरी घेऊन येते तेव्हा दरवाजामध्ये जे काही आपलं ओलांडण्याचं माप असतं, गृहप्रवेशाचं माप असतं, ते माप दरवाजामध्ये उंबरठ्यावर मांडलेलं असतं. आणि ह्या काव्याला सांगतात की हे बघ काव्या, आता तुझा गृहप्रवेश करायचा आहे. मालिनीताईसुद्धा समोर असतात. मालिनीताई ह्या आपल्या काव्याला बोलतात की काव्या, हे माप ओलांड तू. आता मित्रांनो, काव्या तर खूप भडकलेली असते, कारण काव्याला हे लग्न मान्यच नसतं. काव्या इतकं काही ते जोरामध्ये माप ओलांडते, ते माप डायरेक्टली इतकं काही जोरामध्ये लांब जाऊन पडतं. आणि काव्याने असं माप ओलांडल्यामुळे आता ह्या मालिनीताईला तर खूप धक्का बसतो, परंतु वसू आत्या जी असते, वसू आत्याला खूप आनंद झालेला असतो. कारण वसू आत्याला फक्त या घरामध्ये वाद कसे होतील, या घरामधील आनंद कसा हिरावून घेतला जाईल एवढंच मात्र लक्ष असतं. आणि आता तर ही रम्या जी असते, रम्यासुद्धा गायब झालेली रम्या घरी आलेली असते आणि तिलासुद्धा फक्त आता आपल्या मनाशी रम्या बोलते की आता तर मला खूप चान्स मिळालेला आहे, अगदी माझ्या मनासारखं सर्व गोष्टी होऊन बसल्या आहेत. कारण जे काही पार्थ आणि नंदिनीचं लग्न व्हायचं होतं ते तर झालेलं नाहीच आहे. आणि आता तर काय ही काव्या, ही नंदिनीची लहानी बहीण, ही इथे आली आहे, त्यामुळे मला आता सर्व काही अगदी सोपं होऊन गेलेलं आहे. आणि आता तर मला या घरामध्ये डावपेच खेळायला सुद्धा खूप जागा मिळालेली आहे, असंही रम्या आता आपल्या मनाशी बोलत असते. परंतु मित्रांनो, ह्या पार्थला माहीत असतं की रम्या काही कमी नाही आहे, रम्या खूप डाव खेळणारी बाई आहे, त्यामुळे आपण काव्याला तिच्या बाबतीमध्ये दोन शब्द सांगून ठेवायला हवे. परंतु आता ह्या काव्याने जो काही गृहप्रवेश असतो तो अगदी भडकलेल्या अवस्थेत केल्यामुळे आता ह्या पार्थला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यामुळे आता पार्थची सुद्धा खूप चिडचिड होत असते. पार्थसुद्धा विचार करू लागतो. पार्थ बोलतो की ज्या मुलीच्या मनामध्ये जर लग्न करण्याची इच्छाच नाही नव्हती त्या मुलीला जर चक्क आज बोल्यावर उभं केलं आहे तर ती मुली मुलगीसुद्धा काय गृहप्रवेश करणार हो, असं असं पण इकडे आता हा आपला पार्थ आपल्या मनाशी बोलत असतो. आणि त्याच वेळेस मित्रांनो, आता इकडे ही जी काय काव्या असा गृहप्रवेश केल्यामुळे वसू आत्यासुद्धा या काव्याकडे बघत राहतात, परंतु आता काव्याला कोणीच काही बोलायला तयार नसतं. त्यानंतर आता नंदिनी आणि हा जीवा दोघेही घरी येतात आणि जेव्हा जीवा घरी येतो तेव्हा ह्या आपल्या जीवाला बघून ह्या काव्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण काव्यासमोर ह्या जीवाने नंदिनीशी जे काही लग्न केलेलं असतं ते आज या काव्याला समजलेलं असतं.
चक्क काव्या आता ह्या आपल्या जीवाकडेच बघत राहते आणि जीवाला बोलते की जीवा, अरे तू काय केलंस, अरे जीवा तू माझा होता, तू तू तर माझा होता आणि चक्क तू नंदिनी ताईचा झाला आणि माझा विश्वास बसतच नाही माझ्या डोळ्यांवर की माझा जीवा ताईचा कसा झाला. जीवा तू प्लीज माझा आहेस, मी हे लग्न मानत नाही, मी तुला रूममध्ये पण सांगितलं असं. पण आता ही काव्या ह्या आपल्या जीवाला बोलत असते. पार्थ आणि नंदिनी काव्याकडे बघत राहतात, कारण काव्याचं जीवावर किती प्रेम आहे हे काव्याच्या बोलण्यामधून या नंदिनी आणि पार्थ समोर आलेलं असतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ज्यावेळेस आता इकडे काव्या आता ह्या जीवाला सोडायला तयार नसते, काव्याने जीवाला घट्ट मिठी मारलेली असते, परंतु आता मालिनीताई ज्या असतात त्या बोलतात की हे बघ, आता काही जरी झालं तरी पण तुझं लग्न या आपल्या पार्थशी झालेलं आहे आणि आता हे जे काही लग्नविधी आहे ते सर्व तू पार्थबरोबर केलेले आहे, त्यामुळे तू पार्थची खरी बायको झालेली आहे, त्यामुळे तू आता जीवाचा विचार करू नको, जाऊ दे, झालं ते झालं असं पण इकडे मालिनीताई काव्याची समजूत काढत असतात, परंतु कसलं काय काव्या काही ऐकायला तयार नसते. त्यानंतर मित्रांनो आता ही आपली रम्या जी असते, रम्यासुद्धा खूप खुश झालेली असते. रम्या तर इतकी काही खुश होते, इकडे आता हा जो काही पार्थ असतो तो रम्याकडे खूप रागाने बघत असतो आणि त्याच वेळेस आता पार्थ आणि नंदिनीला सुद्धा एकमेकांकडे बघितल्यावर खूप त्रास होत असतो, कारण आता पार्थ आणि नंदिनीचं सुद्धा एकमेकांवर तेवढंच प्रेम असतं, परंतु आज चक्क ही नंदिनी गायब झाल्यामुळे पार्थला ह्या काव्याशी नाईलाजाने विवाह करणं भाग पडतं. त्यामुळे आता जीवाने सुद्धा या आपल्या नंदिनीबरोबर जे काही लग्न केलेलं असतं, नंदिनीला सात जन्म तुला साथ देईल असं वचन जे दिलेलं असतं ते आता ह्या आपल्या जीवाला पूर्ण करावंच लागणार असतं. आणि आता ह्या सर्व गोष्टींचा रम्या ही खूप फायदा घेणार असते, कारण आता रम्याचं ह्या पार्थवर खूप प्रेम असतं, त्यामुळे आता रम्या ही खूप त्रास देणार असते. आणि त्याच वेळेस आता हा पार्थ जो असतो तो सुद्धा आता सर्वांसमोर रम्याला सांगतो की हे बघ रम्या, झालं ते खूप झालं, परंतु इथून पुढे जर तू काही कट कारस करायला गेली तर माझ्या इतकं कुणीच बरं वाईट असणार नाहीये, त्यामुळे तुला मी डायरेक्टली सांगतो की तू अजिबात काही शहाणपणा जास्त करायचा नाहीये असं पण आता इकडे हा पार्थ या रम्याला बोलत असतो. वसू आत्या खाली बघत असते, कारण आता वसू आत्यावर सुद्धा हा जो काही पार्थ आहे तो भडकलेला असतो. तर मित्रांनो बघूयात नेमकं आता पुढे काय होणार. आता नेमकं ही पार्थची बायको जी आपली काव्या आहे आणि नंदिनी जी काही आपल्या या जीवाची बायको आहे, तर आता पुढे ह्या बहिणी बहिणींचं व्यवस्थित घरामध्ये जुळणार का आणि लग्नानंतर प्रेम कसं होणार हे सुद्धा बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.